हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. नवरात्रीचे रंग या सिरीजमध्ये आज आपला रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा आपल्याकडे सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. हिरवा चुडा आपल्याकडे लग्नामध्ये घातला जातो. नवनिर्मितीचा, नवीन सृजन करण्याचा, नवीन गोष्ट बनण्याचा, नवीन गोष्ट सुरुवात करण्याचा, निसर्गामध्ये, माणसाच्या रोजच्या आयुष्यामध्ये हा इंडिकेट करणारा रंग आहे हिरवा. आता आपण भारतात राहत असल्यामुळं एक दोन तीन पहिले पाऊस झाल्यानंतर आपल्याला इतके हिरव्या रंगाचे शेड्स आणि इतक्या ठिकाणी तो हिरवा रंग बघायला मिळतो की आपण वी आर व्हेरी फॉर्च्युनेट. म्हणूनच बहुतेक तो भारताच्या तिरंग्यामध्ये हिरवा रंग आहे, जो भरपूर अबंडन्स, फर्टिलिटी हे गोष्टी ह्या गोष्टी इंडिकेट करतो. आता हिरवा रंग सृजन दाखवतो, नवनिर्मिती दाखवतो. हिरवा रंग बनतो कसा? आपण शाळेमध्ये बनवलेला आहे. निळा आणि पिवळा रंग एकत्र केला की हिरवा रंग बनतो. आता निळा हा कूल टोनमधला आहे आणि पिवळा हा वॉर्म टोनमधला आहे. त्यामुळं हिरव्या रंगाच्या अनेक ज्या शेड्स आहेत, ती शेड कोणती तुम्ही घालताय किंवा वापरताय किंवा तुमच्या आजूबाजूला आहे त्याच्याप्रमाणे त्याचे व्हायब्रेशन्स तुम्हाला येतात. अगदी लाईट ग्रीन शेड्स असतील, त्याच्यामध्ये येल्लोचा जास्त पर्सेंटेज असेल, जास्त प्रमाण असेल, तर <clears throat> त्याच्यामधून तुम्हाला वॉर्म व्हायब्रेशन, म्हणजे जे जसं आपण काल म्हणालो की एक त्याच्यामध्ये गतिमानता किंवा त्याच्यामध्ये एक चिअरफुलनेस हा त्याच्यामध्ये जास्त जाणवतो. जसा जसा तो गडद होत जातो तसा तो आपल्याला शांत करतो, कामिंग इफेक्ट आहे त्याचा, स्ट्रेस रिलीज करतो. <clears throat> म्हणूनच आपण जेव्हा रोजची आपली जी फास्ट लाईफ आहे त्याच्यातून ब्रेक घ्यायचा असेल तर आपण गावाकडे जातो किंवा आपण एखाद्या निसर्गरम्य रिसॉर्टला जातो आणि निसर्गाचा कलर हा हिरवा आहे, निसर्गाचा रंग हा ग्रीन आहे, शेड्स ऑफ ग्रीन आहेत आणि ते बघितल्यानंतरच आपल्याला एक नॅचरलीच कामिंग इफेक्ट येतो, शांत वाटतं मनाला. आपल्याकडं मराठीत म्हणा की मनाला गार वाटणे, म्हणजे इतकं छान वाटतं की आपण ते सगळं जी रोजची तगतग आहे आपली ती सगळी विसरून जातो आणि शांतपणा येतो मनाला. तर असा हा सृजन करणारा आजचा हिरवा रंग. आपल्याकडं डोहाळ जेवणाला आवर्जून मुली हिरवा रंगाची साडी नेसतात, कारण तिथं पुन्हा हे सृजन आहे, नवनिर्मिती आहे आणि त्या स्त्रीला, त्या मुलीला एक शांतता देणारा, त्या पद्धतीचे व्हायब्रेशन्स देणारा हा हिरवा रंग आपल्या पूर्वजांनी अतिशय विचार करून सिलेक्ट केलेला आहे. त्यामुळं आपलं विज्ञाननिष्ठा आहेच आपली संस्कृती, फक्त ती पुन्हा समजून घेऊया आणि त्या समजून घेऊन त्याचा त्या गोष्टीचा आनंद घेऊया. तर असेच नवरात्रीचे रंग फ्लॉन्ट करत राहा, त्याची माहिती समजून घ्या आणि त्याचे इफेक्ट तुमच्या शरीरावर, मनावर काय काय होतात हे जाणून घेऊन त्याचा नक्की वापर करा, त्याचा तुम्हाला इफेक्ट नक्की दिसेल. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.